Bigg Boss मराठीच्या चाहत्यांची खूप इच्छा आहे की Bigg Boss Marathi season five हा लवकरात लवकर चालू व्हावा, पण आपल्याला अशी कुठेतरी अजून कुठली ठिणगी वगैरे दिसलेली नाही आहे की जेणेकरून आपल्याला समजेल की हां आता बिग बॉस येणार आहे, कारण की प्रोमो वगैरे देखील काय आलेला नाही आहे. तर हा का उशीर होतोय ह्याच्या मागचंच कारण आपल्याला सध्या कळालेलं आहे आणि तेच तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, मी आहे श्रेयस, तुम्ही बघताय Marathi Quick Bites. तर चला मुद्द्याकडे वळूया. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हे लेट करण्याचा की सध्या तुम्हाला माहितीच असेल की पूर्ण टी व्ही चॅनल्सवर किंवा सगळीकडे पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्या गोष्टींवर चर्चा चालू आहे, तर ती चर्चा चालू आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त इलेक्शनची, की पंतप्रधान कोण होणार, मोदीजी होणार की राहुल गांधी होणार की कोण होणार नवीन पंतप्रधान. तर ह्याच गोष्टीवरच्या सगळ्या ह्या चर्चा सध्या रंगलेल्या आहेत पूर्ण महाराष्ट्रभरात आणि त्याचाच परिणाम हा बिग बॉस मराठीवर पडत आहे किंवा कुठल्याही रियालिटी शोवर पडत आहे. कारण की सध्या कोणीही असं विचार करत नाही आहे की आपण जर आता शो आणला तर लोकांचं सगळं जे माइंडसेट आहे ते सगळं इलेक्शनकडे आहे, कोणी बघेल की नाही बघेल, हाच सगळा संभ्रम हा मेकर्सच्या मनामध्ये आहे. आणि ज्या दिवशी हे आपले पंतप्रधान जे कोण नवीन होतील या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये त्यांची जेव्हा अनाऊन्समेंट होईल किंवा ही इलेक्शनची सगळी प्रोसेस संपेल त्यानंतरच Bigg Boss Marathi season five हा आपल्याला लवकरात लवकर टी व्हीवर बघायला मिळू शकतो. आणि त्याच्यामागचं कारण, लेट होण्यामागचं कारण तुम्हाला कळालं असेल आता की फक्त आणि फक्त इलेक्शनमुळे हा सगळा लेट होत आहे आणि त्यामुळेच कुणीही प्रॉपरली पुढे येऊन काही सांगत नाही आहे की आज प्रोमो येईल, उद्या प्रोमो येईल, काय होईल काय होईल काय होईल. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे ह्या इलेक्शनच्या गोष्टीमुळे हे जे बिग बॉस पुढे चाललेलं आहे ह्याच्यावर तुमचं काय मत आहे हे नक्की कमेंट्समध्ये कळवा, कारण की तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.